तिची काम नीटनेटकं केलं ना, मला पाहिजे ते खाली जर पडले तर मोबाईल पाडी. व्यवस्थित करावं लागेल. ते एखादं कसं मोबाईल जर घातला तर मोबाईल ठीक आहे. कोणतं काम जर केलं ना तर मनापासून काम करा. पुन्हा आवाज बंद कर. कोणाचा फोन आला ना ते.
धन्यवाद, धन्यवाद. <clears throat> Rajshri ताई, लाईव्ह सभेमध्ये आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार, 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 नमस्कार वहिनी. वहिनी नमस्कार, नमस्कार कर ना वहिनी, नमस्कार म्हणतात ते.
नमस्कार. नमस्कार केलाय त्यांनी.
आवाज येईपर्यंत पोचला पाहिजे.
विचारा पोहोचला का नाही पाहिजे. वहिनीचा आवाज आला का नाही म्हणा.
तू विचार, तू विचार, तू विचार.
राजेश्री ताई, माझा आवाज आला का नाही कमेंट करून सांगा बरं. सांगा, पटकेने सांगा. बी एम दादा हॅलो म्हटलं, हॅलो. राजेश्री ताई, माझा आवाज आला का नाही सांगा बरं.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद. झालं का चहा पाणी?
बी एम दादा म्हणतात तात्या हो, जय हिंद हो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या लाईव्ह मंचावर स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईक करा, लवकर लाईक करा. मी चालू आहे भीमाशंकरला बरं का. यायचे कोणाला भीमाशंकरला? नाशिक वणी त्र्यंबकेश्वरला जाऊन आलोय रात्री. अं, भीमाशंकरला निघालोय आता. हो, दोन number like done, thank you बरं का. भीमाशंकर लेण्याद्री ओझर करून यायचे बरं का आज. हो,
राजेश्री ताई भीम दादा म्हणतात दोन number.
thank you, thank you. या लाईव्ह मंचावर आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. राजश्री ताई कमेंट करा. झाला का चहा पाणी झाला का? हो, हे कर. नाजूक सुकुमार मदनाचा पुतळा प्रगट होता. आ माझिया बोबडिया बोला, चित्त द्यावे समाधान समाधान, माझिया बोबडिया बोला, आ माझिया बोबडिया बोला.
राजश्री
पोराजवळ आहे फोन हो का? धन्यवाद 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 धन्यवाद. बोला बोला, लाईव्ह बोला बोला बोला. बोलू का? बोलो. Okay okay, thank you thank you thank you thank you.
बोला का तुम्ही?
या चहा प्यायला या. जरा हे कर.
कोणता टाइम विचार?
चहा प्यायला मी आता मी सेवा चाललेली आहे आता. ताई तुमच्या वहिनी म्हणाले आता जीव लावी तुम्हाला. अं, जेवण झाल्यावर चहा घेणार, अं, म्हणणार मग बिस्किट घ्यायचे का? <laughs> अं? आता लय मला काय म्हणतात, असं करतात, बोलतात. हो का? धन्यवाद. दरवाजा उघड रे. ए दरवाजा उघड ना. सर. या चहा प्यायला या. दूध नाही आपल्याकडे दूध. आज घेतोय बरं का थोडा. हो का? ऐ धर. ऐ बरं चला, चाललोय बाहेर भीमाशंकरला.